नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गटविकास अधिकाऱ्यांच्या बैठकीतून एक फोन आणि हातनूरच्या होनाई डोंगर परिसरात घडला भक्तियोग विश्वविक्रम. सोळाशे पेक्षा जास्त केंद्रे, साडेपाच लाख लोकांचा समावेश. मुख्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी स्टेडियम, सांगली येथे. World Record Book of India, Asia Book of Records, India Book of रेकॉर्ड्समध्ये नोंदला गेलेला एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय अकरावा योग दिन भक्तियोग कार्यक्रम वारकरी संगीताच्या तालावर भक्तियोग ताल वारकरी योग करी आरोग्यवारी या टॅगलाईनसह आगळ्या वेगळ्या आध्यात्मिकतेने भारलेल्या वातावरणात होनाई देवीच्या मंदिरापासून ते अगदी पायथ्यापर्यंत साजरा करण्यात आला. सांगली जिल्हा परिषद, चितळे डेअरी आणि विश्व योगदर्शन केंद्र मिरज, सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे मॅडम, शिक्षणाधिकारी प्राथमिक मोहनराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय काटेकोर व प्रभावी पद्धतीने शाळा सुरू झालेल्या जून सोळा पासून नियोजन सुरू होते. नियोजित हातनूर शाळेच्या योग केंद्राचे ठिकाण जिल्हा परिषद शाळा हातनूर होते. तथापि गटविकास अधिकारी यांचे एका बैठकीतून महाराष्ट्र राज्य स्काउट गाईडचे अध्यक्ष, हातनूरचे सुपुत्र असणारे महाराष्ट्र शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे सांगली जिल्हा तथा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत पाटील यांना तासगाव गट साधन केंद्राचे क्रीडा विषयतज्ज्ञ शिक्षक वैभव बंडगर यांनी फोन करत होनाईच्या डोंगर मंदिर परिसर पायऱ्यांसह पायथ्यापर्यंत हा योग विक्रम साजरा करण्यासाठी चर्चा केली. त्या चर्चेतून शशिकांत पाटील यांनी पाठवलेले फोटो व व्हिडिओ स्वतः गटविकास अधिकारी किशोर माने यांनी पाहिल्यानंतर तातडीने होनाई डोंगर परिसराला भेट देत योग केंद्र बदलत होनाईच्या पायथ्याशी अतिशय काटेकोर नियोजन केले. हातनूर शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील, शिक्षक सलीम मुलाणी, दीपक बोबडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जगदीश पाटील, सर्व सदस्य, हातनूर सरपंच, सर्व सदस्य, पालक, सर्व संस्था पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या नियोजनातून होनाईच्या डोंगर परिसरातील मंदिरापासून पायऱ्यावरून पायथ्यापर्यंत एक आगळावेगळा विश्वविक्रमी योग सोहळा पार पडला. ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामविकास अधिकारी जयंत मोहिते यांच्या माध्यमातून ड्रोन कॅमेरा जिल्हा परिषद शाळेच्या पासष्ट इंची स्क्रीन लॅपटॉपसह वेबिनारद्वारे कनेक्ट करत दीपक बोबडे सरांनी तांत्रिक बाजू सांभाळली. राजू पाटील यांनी ध्वनिक्षेपक यंत्रणा उपलब्ध करून दिली. कार्यक्रमानंतर सर्व सहभागी लोकांना अल्पोपहार देण्यात आला. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमानंतर मारुती कोष्टी यांच्याकडून फोटोसेशन करण्यात आले. कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन अण्णा पाटील, ज्येष्ठ नेते विलास भाऊ पाटील, परिसरातील जिल्हा परिषद शाळा हातनूर, जिल्हा परिषद शाळा पाटील मळा, उज्ज्वल विद्यामंदिर हातनूर, सर्व अंगणवाडी विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, हातनूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद अंतर्गत हातनूर परिसरातील सर्व कर्मचारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, युवक मंडळे, डॉक्टर पल्लवी वाघ, डॉक्टर प्रवीण साळुंखे, समुदाय आरोग्य अधिकारी, आशा वर्कर, उमेद बचत गटाच्या महिला, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळेच्या ज्योत्स्ना पाटील, कलावती कदम, नीता सावंत, पल्लवी भोसले, स्वाती पाटील, सलमा मुल्ला, यास्मिन मुलाणी, शीतल डाके, हायस्कूलचे मुख्याध्यापक जीवन कांबळे, आर आर पाटील, सुजित पाटील, रेखा माने यांनी विशेष प्रयत्न केले. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.